सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मिरच्या मारुती मराठा पंचमंडळ संचलित शिवजयंती उत्सव समितीतर्फे शिवजन्मोत्सव निमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन गली नंबर 5 रामभाऊ दाढीवाला खुंट या ठिकाणी आयोजित करण्यात आले. यावेळी सुमारे 65 रक्तदात्यांनी रक्तदान केलंय. या कार्यक्रमाचे आयोजक श्री भावेश संजय फरताडे, चेतन मराठे, शुभम चव्हाण, गौरव पवार, बाळू मोहिते, आदित्य साळुंखे, विराज परभणे, हर्षराज साळुंखे, संदेश साळुंखे, प्रणय चव्हाण, बंटी फरतडे, यशराज मोहिते, ओम मोहिते, गोलू मोहिते, प्रणय शिंदे, रुद्र जिरेकर, कल्पेश येरडावकर, यश शिंपी, धीरज येरडावकर, कृष्णा आवळकंठे, धनराज प्रजापत, राहुल गायकवाड, ओम लुटे, यश शिंपी, समर्थ वाघारे, दिगंबर विजय व्यायामशाळेचे कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले. रक्तदात्यांना हरिश्चंद्र वाघ, दिनेश काळे, नैनेश बाळू परभणे यांच्या हस्ते रक्तदात्यांना प्रशस्तीपत्र व गिफ्ट देण्यात आलंय.
मिरच्या मारुती मराठा पंचमंडळ शिवजयंती उत्सव समिती व शिवजन्मोत्सव निमित्त भव्य रक्तदान शिबिर गली नंबर 5 रामभाऊ कुंट येथे आयोजित केलेले आहे. आयोजक आमचे सगळे सर्व माझे लहान बंधू, तसेच मला चेतन मराठे, शुभम चव्हाण, साई चव्हाण, प्रणय चव्हाण, हर्षराज साळुंके, विराज परभणे, गौरव पवार आणि आमच्या मंडळाचे सर्वात मोठे समर्थक बाळूभाऊ मोहिते यांचं आम्हाला सर्वात म्हणजे खूप खूप याचं श्रेय आमच्या मंडळाला. कोणत्याही गोष्टीची आम्हाला कमतरता होत नाही व कमतरता भासत. मोठ्याही संख्येने रक्तदान करावे व शिवजयंतीनिमित्त महाराजांच्या चरणी अर्पण करून एक थेंब रक्ताचा
संध्याकाळी 5 वाजेपर्यंत चालू असणार.
आतापर्यंत 21 बाटल्या झालेल्या आहे. सायंकाळी 5 वाजेपर्यंत रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. तरी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून रक्तदान करावे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.